एक लक्षात ठेव, तू किती जरी हवेत उडाला तरी शेवटी खालीच यायचंय. अजित पवार नाव लक्षात ठेव. तू बीजेपी विरोधात बोलत आहे, व्हिडिओ बनवायचं बंद कर. वेळ आली की सगळं समजेल. तुझे दिवस भरलेत. तू कुठे राहतो, काय करतो, सगळी इन्फॉर्मेशन काढली आहे. रोहित अजित पवार आणि शेवे शिवराज देवेंद्र फडणवीस. तर दादा आणि भाऊच्या पोरांनो, येताना फक्त तुम्ही बदललेल्या बापाला घेऊन या माझ्याकडे. तुमच्यासारखे भंगरी मला रोज भेटतात. असल्या भंगरींना गाडूनच मी इथपर्यंत पोहोचलोय. मी असाच असाच एवढा मोठा झालो नाही, मी उभा राहिलोय त्या अन्याय करणाऱ्या लोकांच्या बाजूने. आणि ये दलिंदर चाट्यांनो, उद्या तुमच्यावर बी वेळ येणार आहे रे भिकार चोटांनो. त्यावेळेस कोणाला आवाज उठवायला लावताल रे? अरे सुधरा रे. नेत्यांनी दोन पाच पैसे फेकले की कुत्र्यासारखी जीभ बाहेर काढून लाळ चाटणारे, लाळ गाळणारे तुम्ही तुम्ही मला काय धमक्या देता रे दलिंदर भाड्यांनो? आणि काय केलं मला धमक्या देण्यासाठी? काय केलं? चुकीच्या गोष्टीला चूक म्हटल्यानंतर तुमच्या बुडाला का आग लागते रे? हा, सुधरा रे जरा सुधरा भिकार चोटांनो. आईबापाचे कधी झाला नाही तर तुम्ही तुम्ही मला धमक्या देता वय. आणि एक काम करा, जी आता नावं लावलेत ना त्या नावाच्या मागे तुम्ही ज्या नेत्याची चाटताय ना त्याचं नाव लावा, तेव्हा तुम्ही खरे शोभताल नेत्याची लेकरं. अरे दलिंदरांनो, तुमच्यामुळेच हा देश मागे राहायला लागला. लोकांना असंख्य अडचणी आहेत, सामान्य जनतेवरती असंख्य अन्याय होत आहेत, तेव्हा तुमची कुठं जातात रे तोंड? पण अन्यायाविरुद्ध आवाज उठवला की तुमच्या बुडाला बरोबर आग लागणार आणि तुम्ही धमक्या देणार. आणि तुमच्यात एवढाच दम आहे ना दलिंदरांनो, तर धमकी देत असताना तुमच्या स्वतःच्या गावाचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर टाकत जा, म्हणजे मग लक्षात येईल की मला कुठे यायचंय ते. तुमच्या समोरच तर यावंच लागेल ना तुम्हाला जे काही करायचंय ते. आणि भिकार चोटांनो, काळजी करू नका, तुमच्यावरती मी कायदेशीर काय कारवाई करत आहे. उकरीडावर डुकरासारख्या हिंडणाऱ्या अवलादी तुम्ही, तुम्हाला रीतसर जेव्हा तुम्हाला बरोबर कायद्याच्या चौकटीमध्ये कारवाई होईल ना तेव्हा तुम्हाला समजेल कायदा काय असतो ते. आणि माझी अजित दादा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, तुमच्या या असल्या कार्यकर्त्यांना आवरा. याच्यामुळेच या महाराष्ट्राचा बिहार झाल्यासारखं वाटतंय. सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये या असल्या गोष्टी व्हायला लागल्यामुळेच राजकारण बदनाम झालंय. आम्हाला राजकारण करायचंच नाहीये, आम्हाला समाजकारण करायचंय. आम्ही समाजासाठी लढतोय आणि ते जर तुमच्या पोटात दुखत असेल ते बघून तर तुमच्या एवढं काय बोलावं आता. आणि या नीच वृत्तीच्या लोकांना ठेचूनच काढावं लागेल, तेव्हाच खरं बोलणाऱ्याचं टिकणार आहे.